नमस्कार मित्रांनो, माझं औषधालय या उपक्रमात मी दुर्गा गणेश पाटील माझं औषधालय या उपक्रमात तुळस या औषधी वनस्पतीची माहिती सादर करून लागवड करीत आहे. औषध औषधी वनस्पतीचे नाव, इंग्रजी नाव तुळस, तुळस, शास्त्रीय नाव व्हाईट बेसिल, पानांचा प्रकार साधे पान, मुळांचा प्रकार सोडमूळ, प्रजनन प्रकार अशाखीय व शाखीय प्रजनन, उंची दोन ते सहा फूट. औषधी वनस्पती हवा शुद्ध होते, तोंडाची दुर्गंधी कमी होते, मूत्र विकार दूर होतात, पोटाचे विकार दूर होतात, अपचनावर गुणकारी आहे, सर्दी खोकल्यावर गुणकारी आहे. या मित्रांनो, या जगात एक एक अक्षर असे नाही या जगात एक अक्षर असे नाही की ज्यापासून शब्द तयार होत नाही. या जगात एक माणूस असा नाही की ज्या ज्यात गुण नाही. एक एक झाड असे नाही की ज्यापासून औषध तयार होत नाही. या जगात एक झाड असे नाही की ज्यापासून औषध तयार होत नाही. या विश्वासाने मी दुर्गा गणेश पाटील इयत्ता चौथी माझा औषधालय तुळस या औषधी वनस्पतीची माहिती सादर करून लागवड करीत आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष अंगा येत. वृक्ष.
मित्रांनो, माझ्या औषधालय या उपक्रमात मी नैना संतोष पाटील, इयत्ता पाचवी, शाळा गडखांब, अडुळसा कोरफड या औषधी वनस्पतीची माहिती सांगून लागवड करीत आहे. औषधी वनस्पतीचे नाव कोरफड, शास्त्रीय नाव ॲलोवेरा, पानांचा प्रकार मांसल पान, मुळांचा प्रकार तंतू मूळ, उंची साठ ते शंभर सेमी, प्रजनन शाखीय प्रजनन, औषधी उपयोग, अन्न प्र अन्न पचन होते, उंची उंची वाढते उंची वाढते, त्वचा विकारावर प्रभावी, हृदय विकारावर गुणकारी. मित्र मित्र हो, या जगात एक असे झाड नाही की ज्यापासून औषधी तयार होत नाही. या जगात एक असा माणूस नाही की ज्यात गुण नाही. या जगात एक असा अक्षर नाही की ज्यापासून शब्द तयार होत नाही. कोरफड कोरफड हाय हाय, कोरफड हाय हाय, कोरफड हाय हाय.
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको.